तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये आपण लय दिवसातून आले, तर तुम्हाला आज मी माहिती सांगणार आहे शेताबद्दल थोडीशी. आज सगळी इन्फॉर्मेशन आहे, आपले द्राक्ष कसे तयार होतात, कसे येतात. एकच मिनटं, फोन आला आहे. तर आज तुम्हाला सगळी माहिती देणार आहे मी, आखी टोटल माहिती सांगणार आहे की आपल्या फवारणी यंत्रापासून ते आपलं टोटल जे आपलं मशीन आहे, टोटल हे शेड आहे, शेडवरचं आपण सगळं दाखवणार आहे. आपलं पाण्याचं दाखवणार आहे. आता नवीन प्लॉट इकडे तयार केला, त्याच्याबद्दल मी आपण सगळं माहिती सांगणार आहे. या बेडवरती कशा प्रकारे द्राक्ष टाकून मनुके बनवले जाते, बेदाणे बनवले, ह्याच्याबद्दल बी आपण संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर चला या माझ्या पाठीमागे या. हा आपला प्लॉट आहे, हा इथं दोन एकरचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये आपण हे क्लोन द्राक्ष लावलेलं आहे. क्लोन माल बघा, आता माल आलेला आहे एक नंबरमध्ये. घड जरी बघितलं तुम्ही तर ही कमीत कमी एक किलोचा घड आहे, एक किलोचा घड आहे. हे बघा, हे आपले हे झाड बघा, हे झाड बघा, हे टोटली हे झाड आपलं बारा वर्षाचं जुनं झाड आहे. आता हे आपल्याला यावर्षी माल घेऊन यावर्षी तोडून टाकायचं झाड. ते हे बारा वर्ष जुनं झाड आहे. आपण यावर्षी माल घेणार आहे. यावर्षी आपण कमी माल धरलेला आहे, कारण यावर्षी आपण लास्ट लास्ट टाईम आहे या द्राक्षाचं. यावर्षी माल घेऊन आपण ही पूर्ण झाडं तोडणार आहे. या अख्खी झाडं तोडून आपण सगळं काढून परत नवीन प्लॉट लावणार आहे. याच्यामध्ये सुपर सोनाका नावाचा जो मोठा मनुकाचा द्राक्ष असतो, आपण त्याची लागवड आपण करणार आहे या शेतामध्ये. यावर्षी आपण कमी माल धरलेला आहे. हे बघू शकतो, हे ब खूप जुनं झाड आहे. हे बघा, ह्याचं खोड जे आहे ते पूर्ण असं हे झालेलं आहे, मोठं झालेलं आहे. हे बारा वर्ष झालेलं आहे त्याला, बारा बारा वर्ष आपण ह्याच्यात पीक घेतलेलं आहे. आता यावर्षी तोडायचं त्याला, लास्ट टाईम आहे. हे बघा, यावर्षी तरी बी भरपूर मोठे मोठे घड आहे. यावर्षी साधारणतः आम्ही एका झाडाला कमीत कमी एक पंधरा घड ठेवलेले आहेत, पंधरा म्हणजे जास्त लोड नको, शेवटचा माल असल्यामुळे हे लोड बघा. आता एक खायला आलेलं आहे, हे बघा, आता गोडपणा आलेला आहे याच्यामध्ये, सगळा गोडपणा आला आहे. आता एक महिन्यानं सॉरी तीन ते चार महिन्यानंतर हे आता माल काढायला येणार आहे टोटल. पाठीमागे या, हे बघा, इकडे दाखवा जरा. हे बघा, हा घड बघा, हा घड एक साधारणतः एक दीड किलोच्या वर आहे. जास्त चालू ना ना बा, तर चला मित्रांनो, तुम्हाला पाठीमागे या, तुम्हाला आपण फवारणी यंत्र दाखवतो. हे आपलं साडेपाच लाख रुपयाचं नुसती मशीन आहे, ती दाखवतो तुम्हाला. या, हे बघा, हे मित्रा कंपनीचं बोलेरो आहे. हे आपण या तर्फे फवार मारला जातो. हे नोझल आहे, आपण याला ॲडजस्ट करतो. खाली वरती केलेलं ॲडजस्ट आहे. आपण कशा प्रकारे मारायचं आपला, म्हणजे बारीक स्प्रिंग मारायचे का जास्त मारायचे त्यानुसार हे सेट केले जातं. हे टोटली हे टोटली पाच लाख रुपयाची नुसतं मशीन आहे. पाच लाख रुपये, पाच लाखाची मशीन आहे. हे आपला ट्रॅक्टर महिंद्राचा, आपला हे महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर आहे. पहिले आपल्याकडं फोर्स कंपनीचा होता, तो पण आहे जुना मॉडेल, हा नवीन घेतलेला आहे. कारण आपण क्षेत्र आपलं क्षेत्रफळ वाढवल्यामुळे आपण हे नवीन ट्रॅक्टर घेतलेलं आहे. ते या इकडे तुम्हाला दाखवतो, तिची प्रोसेस दाखवतो, पाण्याची प्रोसेस दाखवतो. तर बघा, हे आपलं इथं छोटं क्षेत्र, तर आपलं जे इथं प्रत्येक बोरचं पाणी याच्यात पडतं. पटापट पाठीमागे या. तर बघा, हे आपलं जे कॅनलवरून जे आपली पंधरा किलोमीटर पाईपलाईन आलेली आहे, त्याचं हे मोठं पाईप आहे. ह्या पाईपामध्ये पाणी येतं आपलं. हे बघा, इथून येतं. आता पाणी सध्या मोटर बंद आहे, म्हणजे आपलं वरची शेततळ बनवलेलं आहे आपण अर्धे आपलं एक एकराचं. एक एकरा शेत म्हणजे सायपनद्वारे पाणी येतं, म्हणजे लाईट लागत नाही, मोटर लागत नाही. सायपन म्हणजे पाणी तुम्हाला माहीतच असेल, ते पाईप टाकून ओढलं जातं. ते सायपनद्वारे पाणी येतं. हे इथं पाणी पडतं. इथून आपल्या चार मोटरी आहेत. चार मोटरीमधलं पाणी इथून आपल्या टोटली वीस एकराच्या क्षेत्राला इथून पाणी पुरवठा केला जातं. हे बघा, आपल्या हे फिल्टर आहे, हे कोठारी कंपनीचं फिल्टर आहे. आपल्या जे त्या तळ्यातलं पाणी छोट्यातलं या फिल्टरमध्ये येतं. इथून फिल्टर होऊन पाणी हे आपल्या क्षेत्राला जातं. ते आपण नवीन बसवलेले आहे आपण फिल्टर आता इथे. ते आपलं जुनं फिल्टर इकडं होतं, हे काढून टाकलं, छोटं होतं. त्याच्यामध्ये कसं आता याच्यामध्ये दोन मोटरी आहेत. दोन मोटरीचं पाणी ह्याच्यात येतं. इथून पूर्ण अख्ख्या वीस एकराच्या क्षेत्राला आपलं पाणी जातं. तुम्हाला या नवीन प्लॉट लावलेला दाखवतो. हे आता नवीन, हे बघा, ही आपला नवीन प्लॉट आहे, आता सध्या नवीन बनवलेलं आहे. इथे बघा प्लॉट जिथवर दिसते ना, जिथवर दिसते, हे आता दोन एकराचा प्लॉट लागला. दोन एकर, दोन एकर सुपर सोनाका, सुपर सोनाका लावलेलं आहे. पहिले इथं आपलं दुसरं होते, क्लोन होते, आता आपण सुपर सोनाका लावलेलं आहे. हे बघा, हे असं हे हे झाड जे दिसतंय तुम्हाला, हे आता हे आंबट म्हणून द्राक्ष असतात. आपण आता ह्याला हे आता हे कलम केलं इथं, हे जुनं आंबट होतं, इथं कलम केले. आता हे नवीन आलेलं हे आपल्या इथं वर झाड आलं, ही आंबट बोरचे पण इथून कलम. हे तुम्हाला कॅरी दिसते ना, तर आपण कलम केलेलं आहे, म्हणजे नवीन झाड इथं लावलेलं आहे, म्हणजे लावलं जातं. हे आता उगलेलं आहे. आता हे तुम्हाला साधारणतः आठ ते नऊ महिन्यामध्ये याचं झाड कमीत कमी पाच सहा फुटाचं होतं. त्याच्यानंतर वर मांडव तयार केला जातो, पूर्ण अँगल तयार केलं जाते, सेट केलं जातं. नंतर याला कमीत कमी एका एकराला नाही म्हणलं तरी एक पाच ते सहा लाख रुपये खर्च आहे, म्हणजे पूर्ण तारा सेट करणे, लांबो लावणे, सगळे लावणे. आता हे नवीन बघा प्लॉट लावला आहे आपण, याला खत बीत टाकून घेतलेलं आहे आता सगळं. आणि यातलं आपण पाय ड्रीपसुद्धा वेगळ्या प्रकार प्रकारचे लावलेले. ही डायरेक्ट ऑन the spot ही आतमध्येच असते ड्रीप, हे लावलेले आहे. आपण याच्यामध्ये नंतर चेंज करत असतो. जसे झाडं मोठे झाले की आपण इथं होल पाडून इथं होल पाडून ते आपले नळीचे ड्रीप जे असतात आपण ते लावतो याला. हां, हे प्लॉट दाखवा इकडं, इकडचा प्लॉट पूर्ण. त्याच प्रकारे आपल्या इकडं आपले हे काही झाडं आहेत, एक टोटल दहा आंब्याचे झाड आहे. दहा आंब्याच्या झाडामध्ये कमीत कमी नाही म्हणलं तरी असे भरपूर आंबे निघतात. आपण ते काही आंबो आपण विकतो, पुण्याला पाठवतो. हे हा जो आंबा आहे कलमी आंबा म्हणून असतो, जो असा मोठा असतो, तो तुम्ही खाल्ला असेल तो खोबऱ्यासारखा लागतो आंबा, ते आंब्याचं झाड आहे. तर आपल्या शेत तसे टोटल एक दहा झाड आहे. त्याला पण आपण औषध वगैरे मारतो. आता बघा यावर्षी भरपूर याला मोहर आलेला आहे, भरपूर म्हणजे भरपूर भरपूर मोहर आलेला आहे. तर इकडे शेजारी बी आपल्या द्राक्ष, त्यांचे बी द्राक्ष इकडे बघा, त्यांची बी बारा तेरा वर्ष झाले, ह्यांनी बी लागवड केलेली आहे. हे आपली शेजारीच आहे. इकडे दाखवा आपला प्लॉट दाखवा. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण जी माहिती सांगितली तर याच्या पुढचे जे बेदाण्याची प्रोसेस आहे, आता आपण जेव्हा माल येईल त्याचा नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवणार आहे आणि तुम्हाला त्याची माहिती टाकणार आहे. आता आपण सध्या तुम्हाला माहिती दिली की लागवड कशी केली जाते आणि त्याला कसं केलं जातं, औषध वगैरे फवारे कसं केलं जातं, ते तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवली, खर्च दाखवला आहे. जो नवीन जो व्हिडिओ येणार आहे आपला, जो बेदाना कसं मॅन्युफॅक्चरिंग केलं जातं, म्हणजे तो आता आपण माल जेव्हा येतो तर आपण तीन महिन्यानंतर आपण शूट करणार आहे त्याचा तो व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती, त्या त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवीन व्हिडिओ नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. शेतीविषयक माहिती लवकरच तुम्हाला देत राहील. धन्यवाद.